भुईबावडा शिमगोत्सवातील म्हानांड अर्थात सरता खेळ उत्सव शनिवारी एकोणतीस मार्चला होणार आहे. या कार्यक्रमानं शिमगोत्सवाची सांगता होणार आहे. भाविकांनी मोठ्या संख्येनं या उत्सवाला उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात आलं आहे. कोकणात शिमगोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. प्रत्येक गावची रूढी परंपरा वेगवेगळी असते. तळकोकणातील प्रसिद्ध शिमगोत्सव असणाऱ्या भुईबावडा गावचा म्हानांड हा उत्सव शनिवारी होतोय. हा उत्सव पाहण्यासाठी लांब गावचे लोक येतात. अनेक वर्षापासून सुरू असलेली परंपरा आजसुद्धा हे लोक जपतायत. या वर्षीच्या शिमगोत्सवाची सांगता होते. या सांगता उत्सवाची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. या उत्सवापूर्वी अठ्ठावीस मार्चला देवाच्या परवानगीने म्हणजेच कौलाने मानकरी मंडळींचा ओटी भरणे कार्यक्रम होणार आहे. तसंच याच दिवशी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी एकोणतीसला म्हानांड हा उत्सव होणार आहे. या दिवशी रात्री ललित खेळ, पालखी मिरवणूक, पालखीवर पुष्पवर्षाव केला जातो. अशा प्रकारे कार्यक्रम होणार आहेत. या कार्यक्रमाला भाविकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन देवस्थान मंडळाच्या वतीनं करण्यात आलं आहे. Kishor Jaitapkar, Sindhu reporter live, Vaibhavwadi.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.